मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
देशाचे माजी संरक्षण मंत्री, कृषी मंत्री तसेच राज्याचे माजी मुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी सिद्धनाथ मंगल कार्यालय दहिवडी येथे आणि यशवंत मंगल कार्यालय वडूज येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माण खटावचे राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांच्या संकल्पनेतून व माण खटाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. दहिवडी येथील रक्तसंकलनाचे काम वरद चॅरिटेबल अँड ट्रस्ट यांच्या बालाजी ब्लड सेंटर यांनी केले, तर वडूज येथील रक्तसंकलनाचे काम मायणी मेडिकल कॉलेज ब्लड बँक यांनी केले. गेली 5 दशक अविरत कष्ट करण्याची धमक वयाच्या 84व्या वर्षी पाहायला मिळत असून अजूनही 35शीतल्या तरुणाला लाजवेल असं निखळ नेतृत्व म्हणजे पवार साहेब असून रक्तदानाच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. जनकल्याणाचा वसा घेतलेल्या अशा असामान्य व्यक्तिमत्वाला श्री पवार साहेबांना भरपूर उदंड आयुष्य मिळो अशी प्रार्थना माजी कोकण आयुक्त व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रभाकर देशमुख यांनी यावेळी केली. प्रतिनिधी बापूसाहेब मिसाळ, वरकुडे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.